नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राणेंचा भाजपकडून करेक्ट कार्यक्रम, कट्टर विरोधकाला दिला पक्षात प्रवेश, त्यामुळे राणेंच्या वर्चस्वाला चाप बसणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं शिवसेनेचे कट्टर समर्थक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करा. भाजपच काय पण शिंदे सेनेतही कोणाचा प्रवेश होणार हे आपल्याला विचारल्याशिवाय होणार नाही, असं वक्तव्य खासदार नारायण राणे यांनी केलं होतं. या विधानांची हवाच आता भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काढून घेतल्याचं चित्र समोर आलं आहे. सिंधुदुर्गातील राणेंचा एकेकाळचा कट्टर समर्थक आणि नंतरचा विरोधक असलेल्या नेत्याला भाजपने पक्षात प्रवेश दिला आहे. विशेष म्हणजे राणेंना न विचारता हा पक्षप्रवेश झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राणेच्या सिंधुदुर्गातील वर्चस्वाला चाप लावण्यासाठी भाजपनेच हा गेम केल्याची सिंधुदुर्गच्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. भाजपनेच राणेचे करेक्ट कार्यक्रम केल्याचंही देखील बोललं जात आहे. परब यांचा प्रवेश हे राणे यांना न विचारता झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे परब यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील राणेंच्या वर्चस्वाला चाप लावण्याचा प्लॅनच भाजपने तयार केला नाही ना, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.